माझ्या बायकोच्या हातचं जेवण फक्त दिसायला छान आहे, चव एकदम खराब. आज बायकोने जेवणात मीठ जास्त टाकलंय. ते खारट जेवण जेवण्यापेक्षा उपाशी राहिलेलं बरं. त्याचवेळी एका भयानक गुन्हेगारांच्या टोळीने आमच्या ऑफिसवर हल्ला केला. मी रिकामी असल्यामुळे भरपूर राग आलाय. मी माझा सगळा राग त्या गुंडांवर काढला आणि त्यांना भरपूर लाथा व ठोसे लगावले. माझ्यापासून ते घाबरले आणि ऑफिसमध्ये बसून ते सर्व गुन्हेगार रडू लागले आणि मग पळून गेले. माझा हा पराक्रम बघून ऑफिसमधली सर्वात सुंदर महिला माझ्या प्रेमात पडली, पण मला आत्ता भूक लागली आहे. आत्ता जेवणाचा ब्रेक सुद्धा संपेल.